नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड Risingstar parbhaniच्या नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ ही उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांच्या शेडला आता 100% पांढरा रंग द्यायला पाहिजे. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांच्या शेडला पांढरा रंग हा 100% द्यायलाच हवा. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांच्या शेडला पांढरा रंग का द्यायला पाहिजे? उन्हाळ्यात जर गावरान कोंबड्यांच्या शेडला आपण पांढरा रंग दिला तर याचा फायदा गावरान कोंबड्यांना कशा पद्धतीनं होऊ शकतो? खरंच मग याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांचा जो मृत्यूदर आहे तो उन्हाळ्यात 100% कमी होऊ शकतो का? याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक एकदा शेअर करा. आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचं जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून एक कळकळीची विनंती करतो की सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना तर बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला घंटेल टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनात उन्हाळ्यात गावरान कोंबड्याच्या शेडला पांढरा रंग 100% द्यायलाच पाहिजे. मग उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांच्या शेडला पांढरा रंग द्यायला पाहिजे, पण कशामुळं? उन्हाळ्यात गावरान कोंबड्याच्या शेडला जर पांढरा रंग दिला तर याचा फायदा आपल्या गावरान कोंबड्यांना कशा पद्धतीनं होऊ शकतो, तर याच्याबद्दल आजच्या व्हिडिओ जाणून घ्यायचे. मी माहिती द्यायला सुरुवात करेल, तत्पूर्वी आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी आनंदाची वार्ता की गावरान कुक्कुटपालनात आजवर सांगणारं कुणी नव्हतं, गावरान कुक्कुटपालनात आजवर शिकवणारं कुणी नव्हतं. पण इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा की गावरान कुक्कुटपालनात सांगणारा मी, शिकवणारा मी, समजावणारा मी आणि माझी टीम. आता इथून पुढे Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग अंतर्गत स्वतः मी उदय लाड तुम्हाला सांगणार, तुम्हाला समजावणार, तुम्हाला शिकवणार. आणि Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन आपण देखील उत्पादनापासून विक्रीपर्यंत 100% सखोल मार्गदर्शन प्राप्त करू शकतात आणि या मार्गदर्शनामुळे आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमावता येऊ शकतो. Risingstar parbhaniची ऑनलाईन ट्रेनिंग कशा पद्धतीनं असते हे प्रथम समजावून सांगतो. तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः त्या ठिकाणी ट्रेनिंग सेशन घेत असतो. याच्यामध्ये पहिल्यांदा एक लेक्चर होत असते, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन असते की बाबा पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार, त्यापासून कोंबड्यांचा कशा पद्धतीनं बचाव करायचा ज्याच्यामुळे मृत्यूदर कमी राहील. आणि सेगमेंट नंबर 3 मध्ये प्रश्न आणि उत्तरं, तुमच्या मनात आठवडाभरात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरंही दिली जातात. आता तुम्ही म्हणाल की सर हे झालं आठवड्याचं, इतर दिवशी प्रश्न पडली तर त्यांची उत्तरं कोण देणार, याची सुद्धा सोय करून ठेवली आहे. तर या ठिकाणी दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान दररोज तुम्ही लखन सरांना 8421826262 या क्रमांकावरती कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. जर असं केलं तर मला वाटते तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आमचा मुख्य उद्देश कोणता आहे बरं? आमचा मुख्य उद्देश हा आहे की गावरान कोंबडी आणि पिल्लं यांचा खाद्य खर्च 80% कमी व्हायला हवा. दुसरा आमचा मुख्य उद्देश म्हणजे कमी व्हायला हवा म्हणजे आम्ही कमी करून देणार. दुसरा आमचा मुख्य उद्देश काय, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन आपल्यास केलं जावं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाबा त्या ठिकाणी थंडी आहे, उन्हाळ्यातलं ऊन आहे, पावसाळ्यातला पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे, जंगली पशु आहे, पक्षी आहे, प्राणी आहे, वादळ आहे, वार आहे, यांच्यापासून कोंबड्यांचं संरक्षण व्हावं म्हणून एक आदर्श व मजबूत शेड असायला हवा. तर हा आदर्श व मजबूत शेड आपण कशा पद्धतीनं बनवावा, कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या पैशाची बचत होईल. आणि आपण जर एक विचार करायला गेले की आपली गावरान कोंबडी, पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार यायलाच नको म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी आणि पिल्लं आजारी पडत असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्यांचा रोग ओळखून तात्काळ कोणता उपाय करायचा याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन आमच्यामार्फत तुम्हाला दिलं जाईल. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची मार्केटिंग कधी कुठे कशी करायची याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन केले जाईल. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन दिलं जाते. मग अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट तुम्हाला समजून घ्यावी लागेल की या ठिकाणी अचूक मार्गदर्शनाशिवाय कोणत्याही व्यवसायात जास्त काय आपण त्या ठिकाणी प्रॉफिट मिळवू शकत नाही. आज तुम्ही या व्यवसायामध्ये मागे आहात तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अचूक मार्गदर्शन. याच्यामुळं Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच सामील व्हा.
आता Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं कसं व्हायचं, एक कॉल करायचा लखन सरांना, नंबर 8421826262 कॉल केला, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग त्यानंतर ते काय करतील की तुम्हाला म्हणतील व्हॉट्सअप नंबर 8421826262, तुम्ही तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल. या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा तुमचा मनसुबा कुणीही हिरावून घेऊ शकणार नाही. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. यासाठी संपर्क साधा लखन सर, नंबर 8421826562. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की उन्हाळ्यात गावरान कोंबड्याच्या शेडला पांढरा रंग का द्यायला पाहिजे, तर याबद्दल प्रथम माहिती देतो. तुम्हाला माहिती आहे की पांढरा रंग हा कसा असतो की तो उष्णतेला कधीच साठवून ठेवत नाही किंवा स्वतःजवळ खेचत नाही. याच्यामुळं जर आपण शेडच्या आतमध्ये पांढरा रंग दिला तर तुम्हाला सांगतो बाहेरच्या वातावरणामध्ये जर तापमान खूप जास्त असेल तर त्याच्यापेक्षा कमीत कमी 5 डिग्री सेल्सिअसचा फरक हा शेडमध्ये पडत असतो. आपल्याला माहिती आहे मित्रांनो की आपली गावरान कोंबडी शीतरक्तपेशी असणारा पक्षी असल्यामुळे बाहेरच्या वातावरणामध्ये जर मोठ्या प्रमाणात बदल झाले, उष्णता वाढली तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरामधील सुद्धा उष्णता मोठ्या प्रमाणात वाढायला सुरू होते. ही उष्णता मर्यादेच्या बाहेर गेलं तर आपल्या गावरान कोंबडीला उष्माघात होऊ शकतो अथवा हार्ट अटॅक किंवा हार्ट स्ट्रोक येऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता कमी करणं हे जरी एक महत्त्वाचं पाऊल असलं तरी देखील आजूबाजूच्या परिसरामधील वातावरणातील तापमान जर कमी करण्यात यशस्वी आपण झालो तर 100% गावरान कोंबडीच्या असणाऱ्या या अडचणीमध्ये आपण त्या ठिकाणी तिला मदत करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, बाहेर 45 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, आतमधलं 40 डिग्री सेल्सिअस जर करण्यात यशस्वी झालो तर आपली एकही गावरान कोंबडी या उन्हामुळे एक्सपायर होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल की या ठिकाणी आपली जी गावरान कोंबडी असते तिच्या शरीरातील तापमान जर वाढत गेलं किंवा तिच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होत गेलं तर डिहायड्रेशनमुळे ही कोंबडी एक्सपायर होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये शेडच्या आतमधलं तापमान जर कमी ठेवण्यात आपण यशस्वी राहिलो तर आपण सक्सेसफुल होणार. मग शेडच्या आतमधलं तापमान कमी ठेवायचं असेल तर कोणता रंग निवडावा लागेल, तर पांढरा रंग. जर आपण पांढरा रंग शेडच्या आतून जिथं जिथं शक्य तिथं तिथं दिला तर मी तुम्हाला सांगतो उन्हाची ही असणारी तीव्रता 5 डिग्री सेल्सिअसनं कमी होईल. उन्हाची तीव्रता 5 डिग्री सेल्सिअसनं जर आपण कमी ठेवण्यात यशस्वी राहिलो तर 100% आपल्या गावरान कोंबडीला हायसं वाटेल, यामुळं आपली गावरान कोंबडी दगावणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवावी लागेल की जी आपली गावरान कोंबडी आहे तिच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी होणार नाही, तिच्या शरीरामध्ये उष्णता मोठ्या प्रमाणात वाढणार नाही आणि या असणाऱ्या अनुकूल परिस्थितीमुळे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन अबाधित राहील, आपल्या गावरान कोंबडीचं वजन अबाधित राहील.
आपल्या गावरान कोंबडीवर विविध प्रकारचे रोग येणार नाहीत. या सर्व गोष्टीचा विचार केला तर कडक उन्हापासून आपल्या गावरान कोंबडीचं संरक्षण करायचं असेल, आपल्या गावरान कोंबडीला उन्हाळ्यात 60 ते 70% रोगांपासून दूर ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या गावरान कोंबड्याच्या शेडमध्ये आतून जिथं जिथं शक्य तिथं 100% पांढरा रंग द्यावाच लागेल. त्यामुळे मित्रांनो, गोष्ट छोटी डोंगरा एवढी याला असं आपण म्हणू शकतो. फार छोटी गोष्ट आहे, पण याचा वापर जर आपण केला तर तुम्हाला 100% सांगतो की आपल्याला या उन्हाळ्यात कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. सर सलामत तो पगडी 50 आणि मुर्गी सलामत तो फार्म 50 असं म्हटलं जातंय. तर या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो की जर आपण या ठिकाणी या पद्धतीने नियोजन केलं तर मला वाटते या उन्हाळ्यात कसल्याही प्रकारचा धोका संभवणार नाही. मग गावरान कुक्कुटपालनामध्ये या बारीक सारीक गोष्टी आजवर सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं. परंतु इथून पुढे गावरान कुक्कुटपालनामध्ये शक्य आहे तेवढी बारकाईनं माहिती मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवेल. ही माहिती प्राप्त करण्यासाठी आपल्या सर्वांना Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं लागेल. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपल्या सर्वांना सामील व्हायचं असेल तर तुम्हाला 8421826262 या लखन सरांच्या क्रमांकावरती कॉल करावा लागेल. जसा आपण कॉल केला, त्यांनी फोन उचलला, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील की आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती पाठवली की बस तुमचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होण्याची पहिली प्रक्रिया कंप्लीट होईल. त्याच्यानंतर जो PhonePe Google Pay number 8265088460 म्हणजे 8265088460 याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळेल, यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होईल 100% परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल कुक्कुटपालन व कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर कुक्कुटपालक बांधवांनो, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जर तुम्हाला मार्केटिंगची चिंता भेडसावत असेल तर यासाठी आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं नाव, पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवू शकता. यामुळं आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो की मार्केटिंगसाठी बनवला त्यात सामील करून घेतलं जाईल, ते देखील मोफत. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपल्याला आवडली का? जर आवडली असेल तर लाईक करा. कुक्कुटपालनाबद्दल काही पण प्रश्न असला तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ माझ्या जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब राहिले सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो.
तर कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.